भीमाकोरेगाव येथे आहोत आणि धम्म सवाल, चालता बोलता धम्म सवाल या ठिकाणी घेत आहोत. तर आपल्यासोबत आहेत, आपलं नाव काय?
मी Gopinath रामराव वाघमारे.
आपल्या इथे वाघमारे साहेब आहेत आणि वाघमारे साहेब तुम्ही कुठून आलात?
मी लातूर जिल्ह्यामधील चाकूर तालुक्यातून आलो आहे.
लातूर जिल्ह्यामधून या ठिकाणी वाघमारे साहेब इथं मानवंदना देण्यासाठी आले आहेत. तर मानवंदना देण्यासाठी आलेल्या वाघमारे साहेबांना आपण चालता बोलता धम्मसवाल या धम्मसवालापैकी आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तर बघूयात वाघमारे साहेब कोणकोणत्या प्रश्नाचे उत्तरं देतात किंवा काय पुढे होतं आपण चेक करूयात. तर हा बॉक्स आहे, ह्याच्यापैकी पहिल्या प्रश्नाचं जर उत्तर राईट मिळालं तरच तुम्हाला बाकीचे प्रश्न विचारले जातील, अन्यथा जर चूक दिलं तर तुम्हाला बाकीचे प्रश्न विचारण्यात येणार नाहीत. चलो, कुठलाही प्रश्न, एक चिठ्ठी निवडा, कुठली चिठ्ठी निवडा एक. ओके, बौद्ध संस्कृतीशी जे निगडीत आहे ते सांची स्तूप, ते सांची स्तूप कुठे आहे? तर ऑप्शन तुम्हाला माहीत, ऑप्शन द्यायचे आहेत की माहीत आहे?
हां, द्या न द्या ऑप्शन द्या ना.
हो, ऑप्शन आहेत बिहार, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र.
मध्य प्रदेश.
वाघमारे साहेबांनी मध्य प्रदेश दिलेला आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून स्वागत करा. मध्य प्रदेशमध्ये सांची स्तूप आहे. ओके, सो हा क्वेश्चन ठेवा. तर त्यांच्यासाठी नवीन दुसरा जो प्रश्न आहे ते आपण बघूयात. कुठला प्रश्न येतोय?
कोणते सिलेक्ट करा.
कोणतेही सिलेक्ट करा एखादा.
घ्या तुम्ही, द्या द्या तुझ्या हातात.
चलो, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे असे कोणी म्हटले आणि ही कविता कोणाची होती? पहिला ऑप्शन आहे की दादासाहेब गायकवाड, वामनदादा कर्डक आणि संत गाडगे बाबा.
वामनदादा कर्डक.
क्या बात आहे, टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवत राहा म्हणजे प्रोत्साहन मिळेल आपल्याला. दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अचूक दिलेलं आहे आणि वाघमारे साहेबांसाठी हा तिसरा प्रश्न असेल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर त्यांना बाबासाहेबांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे मुक्ती कोण पते, लिहिलेलं म्हणजे एक भाषण होतं बाबासाहेबांनी जे केलेलं आहे ते मुक्ती कोण पते अतिशय गाजलेलं भाषण आहे, त्यांना ते मिळणार आहे. तर त्यांच्यासाठी हा एक लास्टवाला प्रश्न, शेवटचा प्रश्न आपण निवडणार आहोत. घ्या, कोणताही प्रश्न घ्या.
मला सेंड करा थोडं.
तर हा शेवटचा प्रश्न असेल. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर आपल्याला राईट मिळालं तर आपण त्यांना मुक्ती कोण पते हे पुस्तक देणार आहोत. भीमा कोरेगावची लढाई ही कधी झाली होती?
भीमा कोरेगावची लढाई 1 जानेवारी 1818ला झालेली होती आणि तब्बल 7 दिवस हा लढाई लढल्यानंतर आपल्या सिद्धनाक जवानांनी ही लढाई पेशव्याच्या विरुद्ध जिंकलेली आहे.
क्या बात है, क्या बात है, टाळ्या वाजवा, क्लॅप जोरात वाजा. सो या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही प्रश्नाची उत्तर वाघमारे साहेबांनी एकदम करेक्ट दिलेले आहेत. तर वाघमारे साहेबांचे अभिनंदन आणि त्यांचा आपण पुढे सत्कार करूयात.